श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 41. स्वतःला विसरणे म्हणजे समाधी होय. एके दिवशी सकाळी मंदिरामध्ये श्री महाराज नाथांच्या भागवतावर निरूपण करीत होते. सर्व मंडळी लक्ष देऊन ऐकत बसली होती. इतक्यात गोदूबाई आंबेहळद हिचा मुलगा दत्तू इतर मुलांच्याबरोबर दंगा करू लागला. कोणीतरी मुलांना गप्प बसवण्याचा प्रयत्न केला तेव्हा बाकीची मुले चूप बसली, पण दत्तू काही केले ऐकेना. श्री महाराजांनी सांगून पाहिले तरी तो ऐकेना. म्हणून त्यांनी त्याला आपल्यापाशी बोलवला व खाली मांडी घालून बसवला. दत्तू तसा बसल्यावर श्री महाराजांनी त्याला डोळे झाकण्यास सांगितले आणि आपण त्याच्या डोक्यावर हात ठेवला. लगेच एखाद्या योग्याप्रमाणे तो मुलगा स्वस्थ बसला. निरूपण आटोपून बराच वेळ झाला तरी आपला मुलगा तसाच बसलेला पाहून गोदूबाईच्या जीवाची कालवाकालव सुरू झाली. ती श्री महाराजांना म्हणाली, महाराज, दत्तूला बसून फार वेळ झाला, त्याला भूक लागली असेल, त्याचे अंग दुखेल, त्याला आता आपण जागा करा. तेव्हा श्री महाराज तिला बोलले, हे ग काय, तो जागा होता तेव्हा तो मस्ती करतो म्हणून तक्रार करीत होतीस, आता तो स्वस्थ बसला आहे तर तो स्वस्थ का आहे म्हणून काळजी करतेस. गोदूबाईने मुलाला जागे करण्याचा हट्ट धरला म्हणून श्री महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून पाठीवरून खाली नेला. असे केल्यावर दत्तू जागा झाला. हा काय प्रकार आहे असे विचारता श्री महाराज बोलले, अरे यात काय आहे, ही नुसती गंमत असते. औषधाने रोग्याला जशी भूल देऊन बेशुद्ध करतात त्याचप्रमाणे आपली शक्ती वापरून ही मोहनिद्रा उत्पन्न करता येते, परंतु पुन्हा पुन्हा असे करणे चांगले नसते. ही एक प्रकारची समाधी होय. स्वतःला विसरणे म्हणजे समाधीच समजावी. नाम घेताना स्वतःचा विसर पडणे ही सर्वोत्कृष्ट समाधी होय. नामात स्वतःला विसरायला शिकावे. पुढे आहे, स्वर्गामध्ये दही मिळेल का? गोमेवाडीच्या पाटलाची श्री महाराजांच्यावर फार निष्ठा होती. सन 1872च्या सुमारास त्याला त्यांच्याकडून नाम मिळाले होते. त्याने श्री महाराजांच्याशिवाय दुसरा देव मानला नाही, नामाशिवाय दुसरे साधन केले नाही, पादुकांची पूजा केल्याशिवाय कधी अन्न ग्रहण केले नाही आणि रोज शिऱ्याचा नैवेद्य दाखवल्याशिवाय कधी राहिला नाही. सन 1897च्या रामनवमीला श्री महाराजांनी पाटील बाबांना मुद्दाम गोंदवल्यास बोलवले. उत्सव संपून 8 दिवस झाल्यावर पाटील बाबा परत जाण्यास निघाले. तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, पाटील बाबा, इतके दिवस रोज गोड खाऊन मला कंटाळा आला आहे, उद्यापासून कांदा भाकरीचा नैवेद्य दाखवीत जा.
पाटलांनी संमती दिली. तेवढ्यात श्री महाराजांनी एक नारळ रामाच्या पायाला लावून त्यांच्या पदरात टाकला व म्हणाले, हा नारळ देवाच्या शेजारी ठेवून द्यावा, मी तुमच्याकडे आलो म्हणजे फोडीन. काही दिवस गेल्यावर पाटील बाबांची परिस्थिती खालावली, इतकी की कांदा भाकर खाऊन राहायची पाळी आली. मनुष्य मोठा समाधानी व उपासक असल्याने त्या स्थितीत देखील तो आनंदाने राहिला. काही वर्षांनी परिस्थिती सुधारली. त्याने प्रपंच मुलांकडे सोपवला आणि स्वस्थ नामस्मरण करीत काळ कंठू लागला. पुढे पाटील बाबांना ताप येऊ लागला. 4-6 दिवस त्याला ताप येत होता, पण घरात हिंडत फिरत असल्याने कोणाला काही विशेष वाटले नाही. सातव्या दिवशी संध्याकाळी एकदम त्याची वाचा बसली आणि मग सर्वजण धावपळ करू लागले. वैद्याने मात्रा दिली तेव्हा शुद्धीवर येऊन पाटील बाबा म्हणाले, अरे बाळांनो, राम मला बोलावतो आहे, महाराज आत्ता येतील, ते आले की मला सांगा. इकडे गोंदवल्यास त्या दिवशी रात्री 10 वाजता श्री महाराजांनी नीलकंठ बाबाला घोडा तयार करून आणण्यास सांगितले आणि त्याला घेऊन रात्री 12 वाजण्याच्या सुमारास पाटलांच्या घरी ते पोचले. त्यांनी पाटील बाबांचे डोके आपल्या मांडीवर घेतले आणि म्हणाले, पाटील बाबा, मी आलो आहे, आता कशाचीही काळजी करू नये, नामामध्ये राहावे. त्यांनी डोळे उघडले, श्री महाराजांना नमस्कार केला आणि हृदयाकडे हात लावून म्हणाले, इथे नाम चालू आहे, पण मला एक द्रोणभर दही पाहिजे. वर गेल्यावर स्वर्गात दही मिळेल का नाही कोणास ठाऊक. त्यावेळी श्री महाराजांनी पूर्वी दिलेला नारळ फोडला, त्यातील पाणी दह्यामध्ये घातले आणि वाटीभर दही पाटील बाबांना पाजले. त्यानंतर अत्यंत शांतपणे नाम घेत पाटील बाबांनी देह ठेवला. पुढे आहे नको रे मना क्रोध हा खेदकारी. वयस्कर पेन्शनर व अधिकारी साहेब लोकांशी श्री महाराज फार खुबीने वागत. इन्स्पेक्टर काळेसाहेब मोठा कडक व प्रामाणिक अधिकारी होता. त्याने श्री महाराजांना व इतर 4 साहेबांना एकदा जेवायला बोलवले. मंडळी पानावर बसली. सर्व वाढून झाले होते, पण तूप वाढण्यास उशीर झाला म्हणून यजमान साहेब आपल्या बायकोवर ओरडले. श्री महाराजांच्या सकट सर्व मंडळी आनंदाने पानावर बसली असता यजमान एकदम संतापला हे पाहून सर्वांचा विरस झाला. यजमानीनबाईंच्या डोळ्यांना तर पाणीच आले, परंतु त्याचवेळी श्री महाराजांनी त्यांच्याकडे इतके अर्थपूर्ण व सहेतुक बघितले की दोघांची दृष्टादृष्ट होताच यजमानांना आपली चूक समजली आणि त्यांच्या डोळ्यांना टचकन पाणी आले. संध्याकाळी दर्शनास गेले असता श्री महाराज काळेंना सहज म्हणाले, परमार्थ साधण्यासाठी विकार नाहीसे करायचे नसतात, पण ते पूर्णपणे ताब्यात मात्र ठेवावे लागतात.
क्रोधाने साधकाची फार मोठी हानी होते. पुढे ही गोष्ट सांगून काळे म्हणत की श्री महाराजांच्या त्या नजरेमध्ये अक्रोधाच्या आणि शांतीच्या उपदेशाची गीता भरलेली होती. पुढे आहे पोराला गती उत्तम लाभली. वासुदेवराव फडके यांचा शिवाजी नावाचा 1.5-2 वर्षाचा मुलगा होता. तो गोरापान व मोठा सुरेख असल्याने सर्वांना आवडे. गोंदवल्यास ते आले तेव्हा श्री महाराजांनी त्यांना सामान ठेवण्यास एक मोठी खोली दिली. दुसऱ्या दिवशी 8-10 कानडी मंडळी आल्याने श्री महाराजांनी फडक्यांना ती खोली त्या मंडळीस देण्यास सांगितले. फडक्यांनी तसे केले नाही. ही सकाळी 10 वाजण्याची गोष्ट. दुपारी 3 वाजता त्यांच्यापैकी एक कानडी मनुष्य मंदिरामध्ये बसला होता. सामान कोठे ठेवले असे श्री महाराजांनी त्याला विचारले असता त्याने कानडीमध्ये काहीतरी सांगितले. तेव्हा श्री महाराजांनी फडक्यांना जागेबद्दल पुन्हा निरोप पाठवला, पण ते खोलीत नसल्याने त्यांना तो मिळाला नाही. संध्याकाळी 6च्या सुमारास मुलाच्या आईने त्याला पाजून खोलीमध्ये निजवले आणि अंगावर एक धोतर पांघरून घातले. अर्ध्या तासाने अंधार पडल्यावर एक मोठी इंगळी त्याला चावली. एक किंकाळी फोडून त्याने लगेच प्राण सोडला. सर्व मंडळी आली व त्या इंगळीला मारून टाकले. श्री महाराजांच्या कानावर बातमी जाता, अरे रे, बरं रामाची इच्छा, असे बोलून मुलाला गरम शेक देण्यास सांगितले. बाटल्यांमध्ये गरम पाणी घालून बायका 3-4 तास प्रेताला शेकीत बसल्या. रात्री 10 वाजून गेल्यावर श्री महाराजांनी मुलाला मंदिरात आणवले. रामासमोर मांडीवर घेतले आणि रामाचे तीर्थ घेऊन म्हणाले, शिवाजी बाळ आ कर. तेव्हा त्या पोराने डोळे उघडून आ केला. तोंडात पळीभर तीर्थ पडल्यावर त्याने पुन्हा तोंड मिटले व डोळे झाकले. त्याच्या कपाळाला भस्म लावून श्री महाराज म्हणाले, पोराला फार उत्तम गती लाभली. योगी लोक ज्या गतीला जातात त्या गतीला तो गेला. पुढे आहे गायीमध्ये थोडी मानवी भावना आहे. कृष्णराव भिकवडीकर नावाचा एक अधिकारी श्री महाराजांचा शिष्य होता. गोंदवल्यास गायींची संख्या फार वाढलेली पाहून कृष्णराव महाराजांना म्हणाला, महाराज, यापैकी 3-4 गायी पाळायला मी घेऊन जाऊ का? चारा विरा मला फुकट मिळतो. यावर श्री महाराज म्हणाले, असे करण्याची काही जरूर नाही. येथे सर्वांच्याबरोबर राम त्यांनाही खायला घालतोय, तुम्ही पाहताच. तरी कृष्णरावाने आग्रह धरून 4 गायी आपल्या घरी नेल्या.
प्रथम काही दिवस त्याने गायींची व्यवस्था चांगली केली, पण पुढे तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करू लागला. शेवटी इतका प्रसंग आला की 2-2, 3-3 दिवस गायींना चारा किंवा पाणी देखील मिळेना. त्या अगदी मरायला टेकल्या. इकडे गोंदवल्यास श्री महाराजांना दृष्टांत झाला. चार गायी, त्या चारी गायी त्यांच्या समोर आल्या आणि डोळ्यात पाणी आणून विनवू लागल्या की अन्न पाण्यावाचून आम्ही इथे मरत आहोत, आम्हाला गोंदवल्यास घेऊन जा. आपल्याजवळ मरण आलेले पत्करले, पण इथे हे असले जगणे नको. श्री महाराज लगेच उठले व निळकंठ बाबाला हाक मारून ओरडले, अरे निळकंठा, हा असाच आत्ताच्या आत्ता त्या कृष्णरावाकडे जा आणि आपल्या गायी परत घेऊन ये. गायी गोंदवल्यास येईपर्यंत श्री महाराज जेवले नाहीत किंवा पाणी देखील प्याले नाहीत. निळकंठाबरोबर गायींना पाजण्यासाठी रामाचे तीर्थ पाठवले होते. चालण्याची शक्ती गायींच्या अंगी नसल्याने गोंदवल्यास येण्यास त्यांना उशीर झाला. गायी परत आल्याबरोबर पोटच्या प्रेमाच्या मुली परत आल्या इतका आनंद श्री महाराजांना झाला. त्या मुक्या प्राण्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माणसांबरोबर बोलावे तसे श्री महाराज त्यांच्याशी बोलू लागले. बोलणे चालू असतानाच त्यापैकी एक गाय रामाच्या समोर आली व हंबरडा फोडून खाली पडली. अरे अरे असे म्हणून श्री महाराजांनी लगेच तिचे डोके मांडीवर घेतले व तोंडात रामाचे तीर्थ घातले. तिचा प्राण चालला होता म्हणून सर्व मंडळींना मोठ्याने नाम घेण्यास सांगितले. गाय मेल्यावर श्री महाराज म्हणाले, जनावरांपैकी गायीला विशेष महत्त्व आहे. ती दूध देते, शेतीला बैल पुरवते, खत देते, हे सर्व ठीकच आहे, परंतु गायीमध्ये थोडी मानवी भावना आहे. इतर जनावरांमध्ये ती क्वचित आढळते. गायीवर आपण प्रेम करतो ते तिला कळते. भगवंताला देखील ती प्रिय आहे. पुढे आहे विलक्षण नाना. श्री महाराजांचा एक अति गरीब शिष्य होता. त्याला एक धाकटा भाऊ होता, त्याचे नाव नाना. घरच्या अडचणींमुळे श्री महाराजांनी नानांच्या भावजईला बाळंतपणासाठी गोंदवल्यास बोलवले. तिच्याबरोबर नाना पण आला. श्री महाराजांनी कौतुकाने तिच्यासाठी डिंकाचे लाडू करवले. नाना रोज भावजईजवळ लाडू मागायचा. 2-3 दिवस तिने एक एक लाडू त्याला दिला, तरी त्याची तृप्ती होईना. चौथ्या दिवशी नाना पुन्हा लाडू मागू लागला, तेव्हा तिने देण्याचे नाकारले. आरडाओरडा करून लाडू मिळत नाही हे पाहून नानाने आपले धोतर फेडले आणि लाडवाचा डबा दे असे ओरडून तो अगदी नागवा तिच्यासमोर उभा राहिला. ती बाई इतकी घाबरली की लाडूचा डबा नाना पुढे टाकून ती श्री महाराजांच्याकडे पळाली. त्यांना पाहून ती एकदम रडू लागली. सगळी चौकशी करून श्री महाराजांनी भवानरावाला बोलवले आणि सांगितले, अरे त्या नानाला पोटभर जेवायला घाल आणि लगेच कोरेगावच्या स्टेशनवर पोचवून ये. काय करावे, मी त्याला कितीतरी शिकवून पाहिले, काही उपयोग होत नाही.
रामानेच अशा माणसाला तारावे. भवानरावाने येऊन पाहिले तर नाना तसाच नागडा मजेत लाडू खात बसला होता. चांगला दम दिल्यावर तो मुकाट्याने उठला, धोतर नेसला आणि जेवून निघून गेला. यातील पुढे आहे नियम पाळण्यास कृपा लागते. अण्णासाहेब कुबेर एकदा मला काहीतरी नियम सांगा म्हणून श्री महाराजांच्या मागे लागले आणि त्यासाठी सारखे सतावू लागले. श्री महाराज म्हणाले की नेहमी भगवंताचे नाम घेणे हाच सर्वोत्तम नियम आहे, मग आणखी निराळा नियम कशाला हवा? पण अण्णासाहेब म्हणायचे की जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आम्ही नियम पाळतो, मग परमार्थामध्ये नियम का नको? त्यावर श्री महाराज म्हणायचे की प्रपंचातले नियम देहबुद्धीचे असतात, ते पाळणे सोपे असते. भगवंताचा नियम त्याच्या कृपेनेच पाळला जातो. तो नियम पाळीन असा अहंकार परमार्थात चालत नाही. अण्णासाहेबांना काही केलं हे पटेना. एके दिवशी त्यांनी श्री महाराजांच्या पाशी हट्टच धरला व वाटेल तो नियम आपण पाळून दाखवू असे ते म्हणाले. यावर श्री महाराज बोलले, शाबास, इतकी तयारी असल्यावर मग काय हो. रोज जेवायला पानावर बसल्यावर अन्नाला हात लावण्याच्या आधी 3 वेळा श्रीराम म्हणायचे. हा तुमचा नियम पाळला गेला तर राम दर्शन देईल. अण्णासाहेबांना वाटले की हा तर अगदीच सोपा नियम आहे. या संवादानंतर 10 महिन्यांनी अण्णासाहेब पुन्हा गोंदवल्यास आले. तेव्हा श्री महाराजांनी विचारले, नियम अजून चालू आहे ना? त्यांनी सांगितले की नियम नुसता चालू आहे इतकेच नव्हे तर स्वप्नात देखील त्याचा विसर पडत नाही. 8-10 दिवसांनंतर श्री महाराजांनी सकाळी 10 वाजताच रामाला नैवेद्य केला. सर्व मंडळी पानावर बसली. जेवायला बसणार इतक्यात श्री महाराजांनी काहीतरी बोलणे काढले. सर्वजण लक्ष देऊन ऐकत होते. 5-10 मिनिटे बोलून श्री महाराज थांबले आणि फार वेळ झाला, अन्न गार होते आहे असे म्हणून सर्वांना जेवायला बसण्याची त्यांनी विलक्षण घाई केली. सगळेजण जेवू लागले. त्यात अण्णासाहेबही होते. लगेच श्री महाराज त्यांच्यापुढे आले आणि म्हणाले, आता श्रीराम श्रीराम रात्री करणार का? श्री महाराजांचे हे शब्द ऐकल्याबरोबर नियमाची आठवण होऊन अण्णासाहेबांच्या डोळ्याला पाणी आले. दुपारी ते नम्रपणे म्हणाले, महाराज, माझी घमेंड जिरली, आपले म्हणणे मला पूर्ण पटले, आता माझ्यावर कृपा करा. तेव्हा श्री महाराज म्हणाले, देहबुद्धीचे प्रापंचिक नियम आपल्या निश्चयाच्या जोरावर पाळता येतात, परंतु भगवंताचा नियम पाळायला आपल्या निश्चयाबरोबर त्याच्या कृपेची जोड लागते. शिवाय ज्या अर्थाने प्रापंचिक नियम अंगवळणी पडतो त्या अर्थाने भगवंताचा नियम अंगवळणी पडू नये. त्या नियमांच्या आचरणात नित्य नवे प्रेम आणि जिवंतपणा असावा. भगवंताच्या नियमाचे पालन जितके जास्त घडेल तितकी त्याच्या अस्तित्वाची जाणीव वाढत जाणे जरूर आहे. म्हणून तो पाळताना त्याच्या कृपेची याचना मनापासून करावी. तेथे मीपणाचे वारे नसावे. त्याचे नाम घ्यावे म्हणजे तो कृपा करतो. तसे केल्यावाचून त्याला गत्यंतर नाही, त्याला गत्यंतर उरत नाही. पुढे आहे पुन्हा काशी यात्रा, सन 1905 ते 1907. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.